आज मी साधा एकदम खिच खिचडी भात करते. तर तांदूळ घेते, हे इंद्रायणी तांदूळ आहे, माझ्या घरातला जे रोज वा घेते तोच तांदूळ. दोन वाट्या, हे तीन वाट्या, थोडंच कमी, तीन वाट्या. आता हे धुवून घेते तांदूळ. तर खिचडी भातामध्ये घालाय हे दोन तीन कांड्या आला लसूण आलं हे मिक्स करून बारीक करून घेतलं आहे. एक टमाटो आणि एक असा मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, चार लवंग आणि ह्या मिऱ्या चार पाच, दालचिनी आणि एक तमालपत्र आणि हे ओलं खोबरं किसून घेतलं आहे, कढीपत्ता, हे सगळं मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि शेंगदाणे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ त्या तांदळामध्येच ओतते. आता कुकर तापत ठेवला, तेल ओतते, फोडणीला देते. कुकर तापलाय, तेल ओतते. तेल तापू दे. तेल तापले, मोहरी टाकते, जिरं, पहिले शेंगदाणे, तमालपत्र, हे सारे खडे मसाले, कांदा, टमाटो, आल्या लसणाची पेस्ट, कढीपत्ता. एकदम साधा भात हा, पटकन अगदी होतो. आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या फक्त. परतू दे कांदा ते. मीठ दोन चमचे, धन्याची पावडर एक चमचा, चिमूटभर हिंग, थोडं तिखट लाल तिखट, काश्मीरी एक चमचा. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात जास्त घालू शकता तिखट. हे खोबरं किसून घेतलेलं, कोथिंबीर, हळद, ते तांदूळ वतते, गरम पाणी वतायचं त्याच्यामध्ये. मी गरम पाणी करून घेतलं आहे. एक तांब्या पाणी वतायचं त्याच्यामध्ये, फुल एक तांब्या पाणी वरते गरम पाणी. हे एक तांब्या मी गरम पाणी केलं आहे, एवढं पाणी पुरेसं झालं. इंद्रायणी तांदळाला पाणी लागत नाही, कमी लागतं. आता झाकण लावते आणि ठेवून देते. आणि हे तूप एवढं अर्धी वाटी छोटी. झाकण लावते आता. आणि तीनच शिट्ट्या करायच्या, जास्ती पण नाही. शिजू दे आता, तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. थंड झाला आता कुकर, मस्त छान सुगंध वास. हे वरती का आलं, पातेल्यामध्ये आपण शिजवलं तर सारखं हल हलवीत असतो म्हणून वरती येत नाही. आता या कुकरमध्ये लावल्यामुळे सगळं हे कढीपत्ता ते सगळं वरती आलं. मस्त झालं हे. आता मी ताटामध्ये भरून घेते. ताटामध्ये भरते. झाला खिचडी भात, साधा सिंपल, अगदी लवकर पटकन होणार. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कसा झाला आणि सांगा.